हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नाश्त्याला पोहे बनवलेले आहेत आज.
तर सर्वात अगोदर तर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून आभारी, कारण कालच्या व्हिडिओला केलेल्या कमेंटसाठी दिलेलं भरभरून प्रेम त्याच्यासाठी सर्वांचे खरंच खूप मनापासून आभार मानते. आणि सगळ्या ताई म्हणजे जेणेकरून कुठून काय बोलतात ते सांगत होत्या की मी बदलापूरवरून, मी डोंबिवलीवरून व्हिडिओ बघते असं. तर खरंच काही ताईंना व्हिडिओ खूप आवडला, त्याबद्दल केलेल्या लाईकसाठी, कमेंटसाठी तुमचे खरंच मी मनापासून आभारी मानते, कारण इतकं सारं प्रेम तुम्ही कमेंटच्या माध्यमातून व्यक्त केलं त्याबद्दल. आणि जरी तुम्ही कमेंट जरी केली ना तरी असं वाटतं की जवळचे व्यक्ती आहेत की काय बाबा आपले आपले व्हिडिओ बघतात असं, म्हणजे मनामध्ये एक अशी फिलिंग्स येते. तर असं सकाळची सुरुवात झालेली आहे. आज मी तर शेजवान राईस बनवते, कारण काय आहे घरच्या घरीच मी मुलांना जे आहे ते बनवून देत असते, जे काही बनवायचं आहे. आधी ना मी कल्याण ईस्टला राहायची तर तिथे ना जवळपास सगळं होतं आणि बाहेर व्यवस्थित भेटायचं, पण टेस्ट वगैरे खूप छान राहायची. पण इकडे आल्यापासून ना वेस्टला म्हणजे एवढं काही बाहेरचं आवडतच नाही. जरी आणलं ना आमच्या इकडे भेटतं भरपूर वगैरे, कधीतरी बाहेरून पण आणतो, पण काय होऊन जातं टेस्ट वगैरे ना एवढी नाही छान लागत, कारण तेल मला वाटतं की कधीचं काय वापरतात काय माहिती, तेलाचाच असा वास वेगळा येतो. तर त्याच्यामुळे मी काय करते, घरीच भाज्या वगैरे ज्यावेळेस आणलेल्या असल्या ना तर मग त्यावेळेस मी ठरवते की बनवून देते मुलांना. तर खास करून हा पदार्थ जो आहे तो मी संध्याकाळच्या टायमिंगला म्हणजे रात्रीच्या वेळेसच बनवते. पण आज आहे ना या सिद्धीच्या पप्पांना रा संध्याकाळी दुपारच्या टायमिंगला जायचं होतं ड्युटीला, तर त्याच्यामुळे मग बनवलं तर मग घरातले कसे सगळे खातात, तर मग आपल्याला पण जरा बरं वाटतं. तर म्हटलं दुपारीच आपण जो राईस आहे तो बनवूया. तर त्यासाठी मग मी दुपारीच ठरवलेलं होतं की आता बनवून टाकते, भाज्या आहेत सगळ्या. तर त्यासाठी मग मी सगळ्या भाज्या ज्या होत्या त्या कट करून घेतलेल्या होत्या. सुरुवातीला कांद्याची पात वगैरे, शिमला मिरची, फरसबी आणि गाजर ह्या सगळ्या भाज्या ज्या होत्या त्या कट करून घेतलेल्या होत्या. त्या कांद्याचा जो वरचा भाग असतो ना तो सुरुवातीला बारीक असा चिरून घेतलेला होता आणि तो कढईमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये फ्राय व्यवस्थित करून घेणार आहे. शक्यतो याच्यासाठी ना लोखंडाचीच कढई घ्यायची, कारण त्याच्यामध्ये तो जो राईस आहे ना तो व्यवस्थित होतो. तर कांदा थोडा फ्राय झाला तर त्याच्यामध्ये मग लसूण घातलेला आहे आणि ज्या जी कांद्याची पात काटून घेतलेली होती ना मग ती घातलेली आहे. आणि भाज्या आपण ज्या वेळेस टाकतो ना तेलामध्ये त्यावेळेस गॅसची फ्लेम जी आहे ती जरा फास्ट ठेवायची. तर आता त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि फरसबी आणि गाजर घातलेला आहे आणि कोबी घातलेला आहे बारीक कट करून घेतलेला. आता सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा फास्ट गॅस करून ज्या आहेत त्या फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये दोन ते तीन मिनटं फक्त. आणि तांदूळ पंधरा ते वीस मिनटं मी पाण्यामध्ये भिजत घातलेले होते बासमती राईस. आणि मग त्यानंतर भात त्याच्यात शिजवून घेतलेला होता. पाण्यामध्ये तेल आणि मीठ घालून व्यवस्थित असा भात वाफवून झाल्यानंतर त्याला थंड होऊ दिला. आता या भाज्यांमध्ये सुरुवातीला मी सोया सॉस घातलेलं होतं, त्यानंतर मग मी ग्रीन चिली सॉस घातलेलं आणि आता शेजवान चटणी घालते. याऐवजी तुम्ही रेड चिली सॉस पण घालू शकतात, पण ते माझ्याकडे संपलेलं होतं, मग मी शेजवान चटणी घातलेली आहे. व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो आपण भात बनवून घेतलेला होता तो व्यवस्थित चांगला थंड व्हायला पाहिजे आणि मोकळा सुटसुटीत पाहिजे तो घालायचा. थोडंसं विनेगर घातलेलं आहे. विनेगर नसेल तर तुम्ही निंबूचा रस वगैरे जर असला तुमच्याकडे तर तोही घालू शकतात. तर हे सगळं याच्यामध्ये घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. मीठ घालताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की आपण भात शिजवताना मीठ घातलेलं होतं, फक्त भाज्यांपुरतंच आपल्याला याच्यामध्ये जे आहे ते मीठ घालायचं आहे. तर असं मग व्यवस्थित असा सगळा जो शेजवान राईस होता तो मी इथे बनवून घेतलेला होता. तर असं घरच्या घरी आपण मुलांना काहीतरी चटपटा वगैरे बनवून देऊ शकतो. अधूनमधून महिन्यातनं एखाद्या वेळेस तरी बनवून दिलं की मग घरातल्यांच्या सगळ्यांचा जो मूड असतो तो जरा चेंज होऊन जातो. कारण भाजीपोळी खाऊन खाऊन मुलं पण शेवटी कधीतरी वाटतं त्यांना की नवीन काहीतरी बनवावं आणि खावं असं. तर मग असंच घरी काहीतरी नवीन आपण बनवून मुलांना देऊ शकतो. वरून बारीक चिरलेली मस्त अशी भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि मस्त असा आपला जो शेजवान राईस आहे तो इथे तयार झालेला आहे. घरच्या घरी अशा पद्धतीने आपण फ्राईड राईस तयार करून मुलांना देऊ शकतो. तर मी आज सगळ्यांना एक एक प्लेट अशा पद्धतीने तयार करून जी होती ती दिलेली होती. एकदाच जर सगळा राईस आपण जो तयार करायचा म्हटलं तर मग त्याच्यामुळे काय होऊन जातं, टेस्ट जी आहे ती व्यवस्थित येत नाही. त्याच्यामुळे एकेकाला म्हणजे कढई पण छोटी आहे माझ्याकडे, मोठी कढई असली तर मग चालू शकतं. तर एकेकाला एक एक प्लेट मी होती ती तिथं तयार करून दिलेली होती. त्यानंतर सगळा जो पसारा होता तो आवरून झालेला होता भांड्यांचा आणि मग मला बनवायची होती टिफिनसाठी भाजी. तर त्यासाठी फ्लावर आणि बटाटा जो होता तो गरम पाण्यामध्ये थोडं मीठ घालून मी इथं नितळवायला ठेवून दिलेला होता. आणि मग आता कढईमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो याची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर हळद, लाल तिखट घालून व्यवस्थित असं परतवून घेतलेलं होतं आणि फ्लावर आणि बटाटा जो होता तो त्याच्यात घातलेला आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा दुपारी डब्यासाठी मग मी ही फ्लावर आणि बटाट्याची भाजी जी होती ती बनवलेली होती. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि पटकन मग टिफिनसाठी जी भाजी होती ती बनवून झालेली होती आणि पटापट चपात्या वगैरे पण करून झालेल्या होत्या. ज्या वेळेला दुपारच्या टायमिंगला जर टिफिन वगैरे द्यायचा असला तर त्या टायमिंगला मी काय करते, फक्त भाजी जी आहे ती आमच्यासाठी रात्रीची पण करून ठेवते आणि चपात्या फक्त टिफिनपुरत्याच करते. आणि मग आमच्यासाठी जर चपात्या वगैरे करायच्या असल्या तर मग मी त्या रात्रीच्या वेळेस गरम गरम मुलींना वगैरे करून देत असते. तर असं माझं दुपारचं जर टायमिंग असलं तर मग नियोजन असतं. तर असो टिफिनची पण व्यवस्था झालेली होती. सगळा पसारा परत पुन्हा भांड्यांचा जो राडा आहे, दोन तीन टाईम ते भांडे काही आपल्याला सुटत नाही, सतत त्यांना घासत राहावंच लागतं. तर मग ते झाल्यानंतर मग मी इथे चिवडा वगैरे करायचं म्हटलेलं होतं. बरेच दिवस झाले मी ना कुरमुरे आणि हे मक्की पोहे जे होते ते आणून ठेवलेले होते. म्हटलं चला मुलींना एक दिवस बनवून देईल, कारण दुपारच्या टायमिंगला ना कधीतरी तीन चार वाजेला वेदू आता घरीच असते, तर तिला वाटतं काहीतरी खायला पाहिजे असं. तर त्या टायमिंगला पटकन द्यायला मग बिस्किट वगैरे हे ते काय देणार रोजच्या रोज. तर मग म्हटलं चला तिला चिवडा वगैरे जो आहे तो बनवून ठेवते. तर त्यासाठी मग कढईमध्ये तेल टाकलं आणि सुरुवातीला काय केलं, जे मक्की पोहे जे होते ते तळून घेतलेले आहेत. ते जरा जास्त मी तळून घेतले, कारण नुसते खायला पण या दोघींना ना खूप आवडतात. म्हणून मग सुरुवातीला तेलामध्ये मक्की पोहे जे होते ते तळून घेतलेले होते. असं काहीतरी चटपटा आवडतं मुलांना दुपारच्या वेळेस, काहीतरी वेगळं असलं तर. तर घरामध्ये जर भरलेलं असलं तर मग आपल्याला कसं ऐन टायमिंगला मुलांना काढून आपण कधीही देऊ शकतो की खायला. तर त्याच्यामुळे मग असं अधूनमधून मी काय करते, काही ना काही जे आहे ते दुपारच्या वेळेला बनवून ठेवत असते. तर तेच तेल जे उरलेलं होतं त्याच्यामध्ये कढीपत्ता घातला. सुरुवातीला कढीपत्ता चांगला कडक असा होऊ दिला मग तेलामध्ये, नाहीतर मग तो नरम राहिला की चिवडा जो आहे तो आपला नरम होऊन जातो मग, कारण आता पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित असा कडक होऊ दिला कढीपत्त्याला आणि मग शेंगदाणे घातले त्याच्यात. तेलामध्ये शेंगदाणे वगैरे पण व्यवस्थित असे मस्त होऊ दिले, खरपूस भाजून घेतले आणि दाया घातलेल्या आहेत. सुरुवातीला मक्की पोहे वगैरे जे आहेत ते यासाठी भाजून घेतले, कारण कसं नंतर ते उरलेल्या तेलामध्ये आपण बाकीचे जे आपले पदार्थ आहेत ते करू शकतो आणि ते तेल आपलं मग वेस्टेज जात नाही, त्यालाच आपल्याला कामाला येतं. तर असं सगळं व्यवस्थित असं मस्त भाजून घेतलेलं होतं, तेलामध्ये तळून घेतलेले होते मक्की पोहे आणि शेंगदाणे आणि दाया वगैरे कढीपत्ता हे सगळं. आता पोहे जे होते ते चाळणीने चाळून घेतलेले आणि गॅस जो आहे तो कमी जास्त करत राहायचा, कारण पोहे आपले लगेच करपतात खालून, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं आणि कमी गॅसवरच यांना अगदी एक दोन मिनटं जरी त्यांना परतवून घेतलं ना तरी पण चालतं. तर त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि हळद घातलेली आहे आणि वरून थोडंसं असं तेल घालते, जास्त तेल नाही घालणार आहे कारण कढई ऑलरेडी आपली तेलाचीच होती. थोडं थोडं तेल घालून आणि मीठ पण घालताना ना जरा कमीच घालायचं, कारण हा चिवडा ना जरा जास्त आपण मीठ घालत गेलो तर खारट होऊन जातो आणि खालच्या साईडने जर बसलेला राहिला तर मग ते जास्तच खारं लागतं, त्याच्यामुळे थोडं थोडंच मीठ घालायचं घालताना सुरुवातीलाच. तर असं जर करून ठेवलं तर मग दुपारच्या वेळेस कसं काय बऱ्याचदा आपण काय करतो मग कांदा टोमॅटो वगैरे काटून आहे ना याच्यामध्ये मस्त भेळ वगैरे करून पण खाऊ शकतो. तर असंच मग मी नेहमी करत असते, संपला म्हणजे पुढच्या वेळेस घेऊन यायचं, थोडं अधूनमधून खायला बरं पडतं आपल्याला पण. दुपारी चार वाजेला वाटतं की काहीतरी खावं असं, तर मग पटा पटकन काढून आपण खाऊ शकतो की चला बाबा आता भूक लागलेली आहे, काहीतरी घरामध्ये असलं तर मग. तर असो अशा पद्धतीने मग मी इथे पोहे पण होते ते भाजून घेतलेले होते. पोह्यांना काही जास्त वेळ नाही लागत भाजण्यासाठी, अगदी पटापट होऊन जातो हा चिवडा. अर्ध्या तासामध्ये सगळं होऊन जातं, पण करायला महत्त्व असतं. शेवटी आपण काय करतो, आज करू उद्या करू मध्ये मग जरा राहून गेलेलं होतं माझं. तेच झालेलं होतं की करेल आज करते उद्या करते असं म्हणूनच जरा जास्त दिवस उशिरा झाला, नाही तर कधीचं सामान जे आहे ते आणून पडलेलं होतं माझं. तर असो चिवडा वगैरे बनवून झाल्यानंतर मग जे तेलकट वगैरे सगळं उडलेलं होतं किचनवरती, म्हटलं सुरुवातीला आहे ते किचन वगैरे स्वच्छ करून घेते. बऱ्याच ताई काय करतात, संध्या रात्रीच्या वेळेस स्वयंपाक झाल्यानंतर किचन धुतात, पण मी सकाळी धुते, कारण रात्री आमचा स्वयंपाक इतका जास्त नसतो, शक्यतो कमीच असतो. तर त्याच्यामुळे मी सकाळच्या टायमिंगला जर आपला स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग सकाळीच सगळं किचन जे आहे ते स्वच्छ करून घेते. म्हणजे रात्री नुसतं पुसून घेतलं ना तरी पण चालून जातं, कारण बऱ्याच वेळा रात्री हलकं फुलकं काहीतरी असतं, जास्त स्वयंपाक म्हणजे नसतो रात्रीच्या टायमिंगला. तर त्याच्यामुळे मग सकाळीच मी किचन जे आहे ते धुवून घेते. आणि एक कमेंट होती मला की ताई तुम्ही नॉनव्हेज वगैरे खात नाही का? तर नाही, आम्ही नॉनव्हेज खात नाही, आम्ही व्हेजिटेरियनच आहोत. म्हणजे माझ्या सासरी कोणीच नाही खात नॉनव्हेज, माहेरी खातात आणि घरामध्ये आम्ही पण नाही खात. त्याच्यामुळे मग घरामध्ये नॉनव्हेज बनवायचा प्रश्न येत नाही. नॉनव्हेज बनवलं असतं तर मग रेसिपी वगैरे ज्या आहेत त्या तुम्हाला दाखवल्या असत्या मी, कारण बऱ्याच जणांना नॉनव्हेजच्या ज्या रेसिपी आहेत त्या बघायला आवडतात, पण आम्ही नॉनव्हेज खात नाही आणि मला बनवता पण ते येत नाही, कारण कधी बनवायचा प्रश्नच आला नाही, घरामध्ये कोणी खात नाही त्यामुळे. मध्ये कोरोनामध्ये सिद्धी आणि वेदून त्यांच्यासाठी चालू केलं होतं आम्ही अंडे वगैरे आधीच्या घरामध्ये, ते इकडे आल्यापासून कधी आणलं पण नाही आणि बनवलेलं पण नाही, पण त्यांना पण ते तितकं नाही आवडलं तर खात नाही कधी बनवायची तर ते, त्याच्यामुळे मग ते स्टॉपच केलं. तर असं शुक्रवार असल्यामुळे मग गॅसची पूजा वगैरे पण मला करून घ्यायची होती. तर आज मग मी इथे अन्नपूर्णा मातेची जी आहे ती पू स्वस्तिक वगैरे काढून जी आहे ती गॅसची पूजा जी आहे ती शुक्रवारच्या दिवशी करून घेत असते. आणि मग म्हटलं सगळं आवरून झाल्यानंतर जो आपला चिवडा आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ. आणि किचन वगैरे आवरेपर्यंत चिवडा जो होता तो थंड वगैरे झालेला होता. आता त्याच्यामध्ये फरसाण वगैरे जे आहे ते ते टाकून घेते, म्हणजे जेणेकरून त्याची जी टेस्ट आहे ती अजून जास्त वाढेल म्हणून त्याच्यामध्ये असं चिवड्याचं पाकीट वगैरे जे आहे ते मिक्स करून घेते. आमच्याकडच्या साईडला अशाच पद्धतीने दिवाळीला वगैरे जर बनवायचं असलं तर ह्याच पद्धतीने चिवडा जो आहे तो बनवला जातो. जे मग जे पोहे असतात ना, याचे काही काही ठिकाणी आपले मालपोहे असतात ना त्याचा बनवतात, पण आमच्या इकडे तसा चिवडा नसतो. आमच्याकडे कुरमुऱ्यांचा जो चिवडा आहे तो दिवाळीच्या टायमिंगला पण बनवला जातो. तर त्याच्यामध्ये फरसाण वगैरे घातलं आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून सगळीकडे फरसाण वगैरे जे आहे किंवा मक्की पोहे आहे खाताना सगळीकडे आपल्याला लागतील असं. तर सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं होतं इथे. आणि थोडे जे मक्की पोहे होते ते मी साईडला काढून ठेवलेले होते, कारण ते चटपटा असं वेगळं मला काहीतरी त्याचं बनवायचं होतं म्हणून मग मी ते साईडला काढून ठेवले. आणि आता तुम्हाला दाखवते की काय केलेलं होतं. तर वाटीमध्ये सुरुवातीला ना थोडंसं मीठ घेतलं आणि हळद आणि लाल तिखट घालणार आहे आणि पिठी साखर थोडीशी मिक्सरमध्ये करून घेतलेली होती. आपली साधीच साखर आहे ना ती मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली होती, ती याच्यात घातलेली आहे. आणि याला सगळं व्यवस्थित जे आहे ते मिक्स करून घेणार आहे आता. आणि आपले जे मक्की पोहे आहेत ना त्याच्यामध्ये ते सगळं मिक्स करून देईल, म्हणजे आपले जे पोहे ते खातील ना त्यावेळेस जरा म्हणजे गोड तिखट असे लागतील म्हणून.
तर मस्त झाला होता असं सगळं बनवून. मी काय करते, बरणी वगैरे मस्त भरून ठेवते, म्हणजे खाण्यासाठी मुलांना कधी पण आहे ना मस्त लागतं हे. तर असं. आणि जो चिवडा जो बनवलेला होता ना त्याला प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच ठेवते, कारण वातावरण सध्या खूप थंड आहे आणि पावसामुळे ना लवकर वातळे झाले की मग ते खाल्ले नाही जात, तेवढे वायाच जातात. त्याच्यामुळे मग ते जे आहेत ते प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून ठेवेल. आणि आता हे वरच्यावर एवढे जास्त दिवस काही पुरणार नाही आहे, पटकनच त्या संपवून टाकतील, त्याच्यामुळे मग बरणीमध्ये भरून ठेवते. थोडे उरलेले जे आहेत ते खाण्यासाठी वरती ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी मस्त असा आज चिवडा जो होता तो भरून ठेवलेला आहे बरणीमध्ये, तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ चालूच राहिलेला होता आणि माझं लक्ष नव्हतं, तेवढ्यातच वेदू व्हिडिओमध्ये आलेली होती आणि बघत होती. तर असं म्हटलं तुम्हालाही दाखवावं म्हणून मग मी ते तसंच ठेवलं एडिट न करता. तर चला मग आता व्हिडिओचा इथंच एंड करते. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.